दिवस आहे आज आणि प्रचाराचा नारळ पण आजच फोडला ना?
धन्यवाद दादा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल.
हा, बर.
आणि आजच प्रचाराचा नारळ फोडलाय आम्ही.
हा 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 आजच फोडलाय. काय भरपूर लोक होते.
हो, आता हे जनतेचं प्रेम आहे माझ्यावर, त्यामुळे सगळे लोक असणारच ना. आणि माझी आहे, स्व- स्वतःची आहे ती.
बर बर बर. शिक्षण खूप जास्त आहे लोक म्हणत होते, नक्की किती आहे शिक्षण?
माझं एम ए एम एड झालेलं आहे, B A M A B Ed M Ed झालेलं आहे माझं शिक्षण.
हम्म. सरपंच पदाची तुम्हाला गावानी संधी दिली, साळवाडी गावानी, मग काय काय विकास कामं केली का अगोदरची झाली नाही अशी सांगता येईल अशी काय विकास कामं तुमच्या मार्फत झाली?
नक्कीच सर, आत्तापर्यंत तीस चाळीस वर्षापासून आमच्या गावात रस्ते झालेले नाही आहे. आतापर्यंत जवळजवळ मी पावणे तीन कोटीचे रस्ते केलेले आहेत. ते पण आपले आमदार आहेत ना, मा आपले माजी आमदार अतुलदादा बेनके साहेब यांच्या मार्फतच मी रस्ते केलेले आहे. त्याचप्रमा प्रमाणे मी नळांना वॉटर मीटर बसवलेले आहे. त्याचप्रमाणे सर्व अंगणवाड्या ज्यांची कधी आतापर्यंत दुरुस्ती झालेली नाही आहे त्यांची मी ती योग्य ते प पद्धतीने दुरुस्ती केलेली आहे. तसेच महिलांचं प्रशिक्षण आहे, ज्यांनी आतापर्यंत कसं महिलांना कोणी जास्त स्थान दिलेलं नाही आहे, म्हणजे महिलांचा विचार जास्त केलेला नाही आहे. तर मी ग्रामपंचायतमार्फत मा महिला प्रशिक्षण घेतलेले आहे आणि ब भर भरपूर महिला आता त्या स्वतः उद्योग करतायत. म्हणजे मसाले प्रशिक्षण असेल किंवा वाळीव पदार्थ असेल, असे प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचे ते कामं आज महिला प्रशिक्षण माध्यमातून करतायत.
मी तुम्हाला हे जे पंचायत राज व्यवस्थेमध्ये आता तुम्हाला अ, संधी मिळतीये, पक्षाने तिकीट दिलेली आहे, मग तुमच्या गावातलं शिक्षण, बालवाडी, अंगणवा म्हणजे बाकीचे काही आरोग्याचे प्रश्न, विजेचे प्रश्न कसे सोडवतायत का काय अडचणी आहेत अजून?
नाही, अडचणी तर भ भरपूर बऱ्यापैकी आहे, कारण की अंगणवाडी अजून डिजिटल अंगणवाडी झाली नाही आहे, शाळा पण डिजिटल नाही आहे आणि आत्ता बहुतेक अंगणवाड्यामध्ये काही ठिकाणी लाईट नाही आहे, म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीमध्ये नाही आहे. आता मी तर तरतूद केलेली आहे, आता एवढ्या पंधरा दिवसात त्यांना प्रत्येक अंगणवाडीला लाईट देणार आहे मी कनेक्शन, कारण की असं मुलांचं भवितव्य हे उज्ज्वल पाहिजे आणि हे डिजिटल पाहिजे मुलांचं शिक्षण. जेव्हा मुलं शिकली तेव्हा प्रगती होणार आहे. त्यासाठी अंगणवाडी आणि शाळा ह्या अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून पहिले पहिलं प्राधान्य माझं अंगणवाडी शाळेंनाच राहील.
पण मला सांगा का तू कस कधी ठरलं का आपल्याला आता निवडणूक लढवायची झेडपीची?
तसं नक्की नव्हतं ठरवलं, कारण की आता आरक्षण कोणतं मिळणार, कसं मिळणार, काय मिळणार हे कोणाला काही माहीत नव्हतं. पण आता सरपंच असताना आता माझा कालावधी नऊ फेब्रुवारीपर्यंतच आहे सरपंचाचा. ज्यानंतर आरक्षण डिक्लेअर झालं तेव्हा असं वाटलं की चला थोडंसं ज्ञान आहे आपल्याला, सरपंच पाच वर्षाचं ज्ञान आहे, त्यामुळे मग ओबीसी एक महिला म्हणून ओबीसी आरक्षण आलेले, मग सगळ्या सगळ्या गोष्टी जुळून आल्यामुळे उभं राहायचं ठरवलं सर.
पण जर आता लोकांना तसं गावची इलेक्शन वेगळं, झेडपीचं गावगाव जायचं, लोकांच्या पाया पडायचं, भाषणं करायची, काय दडपण वगैरे कसं?
दडपण तर नक्कीच येणार ना सर. आता एवढी मोठी जबाबदारी सांभाळणं काय अवघड, किती अवघड असते तुम्हाला पण माहिती आहे. आणि प्रत्येक भाषणात काही जर चूक झाली तर तुम्ही आहातच सर्व <laughs> सर्व ज्ञात करायला.
हा म्हणजे पॉझिटिव्ह कमी पण एखादं निग चुकला का लगेच ते हायलाईट करायचं.
नक्कीच तेच होतं, पॉझिटिव्ह कमी असतं, जर चुकलं तर हायलाईट करायचं असतं, कारण की हे कसं त्यामुळे काय होतं महिलांना अजून दडपण येतं आणि ते दडपण येऊ नये म्हणून आता ही सुरुवात झालेली माझी आज, म्हणून आजच प्रचाराचा नारळ फोडलेला आहे.
प्रत्येकडून कसं म्हणजे हे होतं, साथ कशी मिळते या राजकीय जीवनात? हा
राजकीय जीवनात एकदम व्यवस्थित साथ मिळते, कारण की आता आमचे सासरे लोकनेते पांडुरंग बाबुराव काळे ते स्वतः रा राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे ईशान्य मुंबईला, तसे आमचे वैभवशेठ काळे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आलेले. त्याच्यामुळे कसं राजकीय करता करता राजकारण करण्यापेक्षा समाजकारण जास्त केलेले त्यांनी, त्याच्यामुळे राजकीय क्षेत्रात आम्हाला काही जास्त अवघड जात नाही.
का लुडबुड करतात का, हा ठराव करा तो करा, असाच निर्णय घ्या ग्रामपंचायतीचा, असं होतं?
नाही, तसं नाही लुडबुड, कारण आमची ग्रामपंचायत म्हणजे सर्व लोक आहे ना एकमताने ठराव घेतात, असं कधीच विरोध करत नाही चांगल्या गोष्टीला.
नाही नाही, पतीची आता बरीचशी लुड लुडबुड असती, समजा काय निर्णय असं करा तसं करा, ह्याचं काम नाही करायचं तसं
नाही, आमच्या ग्रामसभेत माझे पती नसतातच. तुम्ही बहुतेक बघा प्रत्येक ग्रामसभेत माझे पती एक तर कोपऱ्याला कुठेतरी बसलेले असतील किंवा शांततेत बसले असतील, ते कधीच लुडबुड करत नाही. आणि जसं मी सरपंच झाले फक्त पहिले पंधरा दिवस माझ्यासोबत होते, त्यानंतर ते आत्ता पाच वर्ष संपत आले, अजूनही एकदा ग्रामपंचायतमध्ये आलेले नाही स्वतः.
आलेच नाही.
नाही आले तर ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आले असेल, पण माझ्यासाठी मला मदत करण्यासाठी कधीच नाही आले.
मग तुमच्यावर सतत एक टीका होते विरोधकांकडून की तुमच्याकडे पैसे भरपूर आहे म्हणून तुम्हाला तिकीट पक्षाने दिलं.
तसं नाही दादा, पैसे भरपूर असल्यामुळे ठीक आहे का आमचं कर्तव्य म्हणजे आम्ही काही कामं केलेली नाही का? माझ्या सासऱ्यांनी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार साहेब असेल, शरद शरदचंद्रजी पवार साहेब असेल, यांच्यासोबत काम केलेले आहे. स्वतः अजितदादांना अजितदादा पवार साहेबांना सुद्धा माहिती आहे की आमच्या सासऱ्यांनी किती प्रमा प्रामाणिकपणे काम केलेले आहे, कधी कोणतीही पदाची अपेक्षा केली नाही. आणि तसेच माझे पती वैभवशेठ काळेंनी पंधरा वीस वर्ष या पक्षासाठी अहोरात्र मेहनत केलेली आहे, हे अतुलदादांना नक्की माहिती आहे.
म्हणजे सहानुभूतीसाठी गरीब श्रीमंतीचा भेदभाव सुरू आहे.
आता ते मी कसं सांगणार दादा, आता प्रत्येकाच्या निर्णय क्षमता वेगवेगळी असते ना, प्रत्येकाच्या माइंडनुसार असतं ना ते कसं काय.
हम्म. तुमचे नेते आहेत पांडुरंग पवार तालुकाध्यक्ष आहेत, ते आता बंडखोरी करतायत, काय तुम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न नाही केला, विनंती वगैरे?
कसं आहे दादा, पवार साहेब आहे ना ते माझे आदर्श आहे. जसे मी सरपंच झाले ना त्यांनी मला भरपूर कामं दिली, भरपूर ज्ञान दिलं, कशा पद्धतीचे कामं करायचे, आणि ते माझे नेहमी आदर्शच राहणार आहे. आणि मी कधीच त्यांच्या कधीच म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना ते असं शक्यच नाही, कारण त्यांची मी पण सूनच आहे आणि ते माझ्याशी नक्की खंबीरपणे उभं राहणार.
तुम्ही त्यांना सांगितलं नाही का असं करू नका, मी तुमची सुन सूनच आहे, मला संधी द्या, आशीर्वाद द्या, माघारी घ्यायला सांगा?
नक्कीच सांगणार आहे मी त्यांना की मी तुमची सून आहे, कारण त्यांनीच मला घडवलेलं आहे ना, त्यामुळे मी त्यांना नक्की सांगणार आहे.
मग ते तुमचं ऐकतील?
ऐकणारच ना सर.
हम्म. मग काय सांगाल, हे आता सा झालं हे बोरी किंवा तुमचं साळवाडी गाव, बाकीच्या गावाचा काय अनुभव, काय समस्या आहे, काय कार्यकर्ते कोण आहे, त्याची काय माहिती घेतली, तसं तयारी केली?
हो, भरपूर बाकी तयारी केली. काल एडगावला आम्ही मेळावा घेतला, तिथे पण चांगला आपला जनसंपर्क संपर्क आहे, तिथे पण चांगले आपल्याला त्यांनी एकदम चांगलं ठाम मत मांडलेले की तुमच्याशी पाठी उभं उभं राहू. आणि जे जे आपले तसं आपलं पूर्ण गट आहे, तेरा गाव आहे आपले, त्याच्यावर प्रत्येक गावात आपले कार्यकर्ते आहे, आपले सहकारी आहे, मित्र आहे, मैत्रिणी आहे, सगळे आहे, आणि ते सगळेजण आपल्या पाठीशी आहे.
पाठीशी आहेत मग आणि सगळे कॉन्टॅक्ट पहिल्यापासून आहे.
मला सांगा, समोर तुमचे एक उमेदवार आहेत अ, शिवसेनेकडून, सांगा काय सांगाल? जयश्रीताई माऊली खंडागळे.
आता त्यां त्या तर माझ्यापेक्षा वरिष्ठ आहे, माझ्यापेक्षा वयाने मोठं आहे, मी त्यांचा फक्त आदर करते, बाकी काय सांगणार.
फक्त आदर करते.
आदर करणार, कारण माझे ज्येष्ठ ज्येष्ठ आहे माझ्यासाठी त्या.
आपण आता तुम्ही आदर करताय, मग लोक कन्फ्युज होतील का ताईचा आ- आदर करतायत, मग मतदान कोणाला करायचं, काय बघून करायचं?
नाही, माझं एवढं मत आहे की मतदान करता वेळेस तुम्ही एक सुशिक्षित, कर्तबगार तरुण किंवा म्हणजे नव्या जे नवीन आहे, ज्यांना पहिल्यांदा संधी मिळालेली आहे, अशा व्यक्तीला तुम्ही एकदा संधी द्या, जेणेकरून तुम्हालाही कळेल की क- कसे कामं करतील नवीन, त्या पद्धतीने एक संधी द्या असं मला वाटतंय.
त्यांच्यात आणि तुमच्यात काय बदललं आहे म्हणजे तुम्हाला लोकांनी मतदान दिलं पाहिजे, सांगा.
आता प्रत्येकाचं काम असतील ते का कामं बोलणार ना, आता असं कसं सांगणार मी? ज ज्याचं ज्याचं जसं काम आहे त्या पद्धतीने लोक देतील मतदान आपल्याला.
येडगाव वगैरे तो परिसर कसा राहील?
येडगाव एकदम मस्त राहील. काल आम्ही झा आमचा मेळावा झाला ना, एकदम चांगला प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित झाले येडगाव.
आता पारगाववरून संभाजी चव्हाण आहेत, त्यांना खूपच मला पसंती दिसते.
हो, त्यांना जास्त पसंती आहे, त्यांच्याबरोबर आम्हालाही जास्त पसंती आहे, यात काही शंका नाही आहे.
हा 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 त्यांना म्हणजे तुम्हाला असणारच ना हो.
मग ते तर आहेच आहे.
म्हणजे तुमचे खालचे उमेदवार चांगले आहेत,
हो, एकदम चांगले आमचे खालचे उमेदवार, एकमेकांना जरूर खूप फायदा होईल आमच्या उमेदवारांना.
एकमेकांना फायदा होईल. बरं चला, शेवटचा आता तेच होते, जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एकच आव्हान आहे की आता एक न- नवी व्यक्तीला संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं नक्कीच सोनं करेल. म्हणजे असं लोकांना वाटतं की खरंच संधी देते की नाही, म्हणजे करते की नाही, पण मी खरंच एक तुम्हाला मनापासून माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही कोणतीही गोष्ट सांगा किंवा मागा, मी ती पूर्णपणे करण्याचं काम हे एक निष्ठेने करेन, एवढं मला माहिती आहे.
मला एक शेवटचं विचारायचं आहे, अमोल कोल्हेंनी खासदार साहेबांनी सांगितलं की डिबेट घ्या दोन उमेदवारांची, म्हणजे काय त्यांची धोरणं आहेत हे जनतेला कळू द्या. तर तुम्ही दोन म्हणजे तुम्ही एकत्र डिबेट करायला तयार आहात का? जयश्री मा माऊली खंडागळे यांच्या समोर त्यांचे विचार तुमचे विचार जनता ठरवेल,
चालेल ना, काय हरकत नाही.
तुम्ही तयार आहात?
हो, तयार आहे.
चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला भावी वाटचालीसाठी आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. हो.